मुंबईकरांसाठी म्हाडाकडून आनंदाची बातमी मिळणार. अडीच हजार हक्कांची घरं. म्हाडाने गोरेगाव पश्चिम मधील सिद्धार्थ नगर इथे अडीच हजार घरांचा प्रकल्प उभा करणार याचे जाहीर केले. ही घरे पुनर्विकास प्रकल्पाच्या अंतर्गत बांधली जातील. म्हाडाच्या मुंबई मंडळाला उच्च उत्पन्न गटातून अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्यामुळे म्हाडातर्फे आता अल्प, अत्यल्प आणि मध्यम गटातील घरांना प्राधान्य दिले जाणार आहे. अडीच हजार घरांच्या या प्रकल्पात पहिल्या टप्प्यात दीड हजार घरे बांधली जातील तर दुसऱ्या टप्प्यात हजार घरे बांधले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यातील दीड हजार घरांच्या बांधकामासाठीचे टेंडर हे काही दिवसांमध्येच म्हाडाकडून प्रसिद्ध केले जाईल. पुनर्विकासाच्या कामासाठी बिल्डरने हे काम हाती घेतले. काही घरांचे बांधकाम केल्यानंतर बिल्डरने ते काम अर्ध्यात सोडले. त्यामुळे पुनर्विकासाचा हा प्रकल्प बिल्डरकडून काढून घेऊन म्हाडाकडे सोपवण्यात आला आहे. आता म्हाडाकडून लवकरच मुंबईतील या अत्यल्प, अल्प आणि मध्यम उत्पन्न गटासाठीच्या अडीच हजार घरांसाठीची लॉटरी कधी निघते हे पाहणे गरजेचे असेल. ही लॉटरी कधी निघते किंवा म्हाडाकडून इतर सूचना कधी जाहीर होतील याबद्दल सर्व माहिती जाणून घेण्यासाठी महामनी सोशलला फॉलो करा आणि अधिक माहिती वाचण्यासाठी mahamoney dot com या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या.